सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये भाजपच्या उमेदवारांनी सोमवारी प्रचारात आघाडी घेत होम टू होम प्रचार करत मतदारांशी थेट संवाद देखील साधलाय.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अमर पुदाले, प्रवीण दर्गो पाटील, बबिता धुम्मा आणि गीता गवई यांनी जोरदार होम टू होम प्रचार करत मतदारांशी थेट संवाद साधला. नागरिकांच्या गाठीभेटी घेत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांनी पाठीशी राहावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. राजेंद्र चौक आणि मल्लिकार्जुन मंदिर परिसर आदी भागातून पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेदरम्यान प्रत्येक घरात जाऊन उमेदवारांनी नागरिकांच्या समस्या, अपेक्षा आणि सूचनांची माहिती घेतली. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, ड्रेनेज, आरोग्य सुविधा तसंच युवक आणि महिलांचे प्रश्न यासारख्या मुद्द्यांवर नागरिकांनी मतं मांडली. यावेळी उमेदवारांनी सांगितलं की प्रभागातील मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावणं, रखडलेली विकास कामे मार्गी लावणं आणि पारदर्शक तसंच जबाबदार प्रशासन देणं ही आपली प्राथमिकता राहील. नागरिकांच्या विश्वासावरच विकासाची गाडी पुढे जाते. सर्वांच्या सहकार्यानं प्रभाग क्रमांक आठ आदर्श प्रभाग बनवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पदयात्रेला स्थानिक कार्यकर्ते, महिला, पुरुष नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. घराघरातून मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे प्रचाराला उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. नागरिकांनीही आपल्या परिसराच्या विकासासाठी अपेक्षा व्यक्त करत सहकार्याचं आश्वासन दिलं.
ಲಿಂತ ನಮ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ಯಾರ. ಎಲ್ಲರೂ ಇದು ಮಾಡ್ಯಾರ, ಮತ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಟ್ಟಾರ. ಅವ್ರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೀನಿ.
होम टू होम करत असताना नागरिकांचा इतका चांगला प्रतिसाद आहे. या भागामध्ये माननीय आमदार विजयकुमार देशमुख, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी स्मार्ट सिटी योजना आली होती, त्या योजनेच्या माध्यमातून जवळपास या भागामध्ये चार ते साडेचार कोटी रुपयाचे वॉटर अँड ड्रेनेज रस्त्याचे कामं झाले होते, जे कित्येक दिव कित्येक वर्ष अविकसित असलेला वार्ड एकदम असा सुंदर स्मार्ट सिटीच्या योजनेतून काम झालेलं आहे.
पक्षाकडनं, विजय मालक देशमुखाकडनं सग ह्याच्या मताने आम्ही हे करणार, स सगळ्या गोष्टींनी सगळे कामं वगैरे करणार, सगळ्यांनी साथ.
प्रथमतः पहिल्याच दिवशी आज आम्ही होम टू होम म्हणजे घर टू घर हे मतदारचा प्रचार यंत्रणा आम्ही सुरू केलेला आहे. तर या ठिकाणी संमिश्र प्रतिसाद या संमिश्र लोकांच्या या वस्तीमध्ये म्हणजे पद्मशाली समाज आहे, जांढा समाज आहे, लिंगायत समाज आहे, या ठिकाणी अनेक समाजांनी एकत्रित या ठिकाणी प्रतिसाद आम्हाला चांगल्या पद्धतीने दिला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्या लोकांनी आमच्या सोबत यायचं, या ठिकाणी सोबत राहून सगळ्या घरोघरी येण्याचं त्या लोकांनी या ठिकाणी केलं. तेव्हा सगळ्या लोकांचा प्रतिसाद बघून आम्हाला प्रथमतः आज खूप आनंद झाला आणि या मला वाटतंय आजच्या या भागातील लोकांनी चंगच बांधलाय की भारतीय जनता पार्टीला आपण यावेळी उमे मतदान करावं असं या ठिकाणी मी नमूद करतो.